सर्व बायांच्या चेहऱ्यावर हसू आणणाऱ्या माझी लाडकी बहीण योजनेचं खूप काही टेन्शन, जसं की फॉर्म भरला आहे पण मॅसेज आला नाही, फॉर्म भरला आहे पण सक्सेस झाला नाही, मॅसेज आला आहे पण ज्या बँकेचं अकाउंट दिलं होतं त्या बँकेत पैसे आले नाही, पैसे आले आहेत तर कोणत्या बँकेत गेले आहेत, आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे हे माहीत नाही. हे सर्व डाऊट आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करूया. सर्वात पहिला डाऊट, तुमचा फॉर्म सक्सेस झाला आहे की रिजेक्ट झाला आहे हे तुम्हाला माहीत नाही, तर तुम्हाला जिथं तुम्ही फॉर्म भरला होता तिथं जायचं आहे आणि त्या माणसाला चेक करायला लावायचं आहे की तुमचा फॉर्म सक्सेस झाला आहे की रिजेक्ट. आता दुसरा डाऊट, फॉर्म सक्सेस झाला आहे पण पैसे आले नाहीत. याचे दोन कारण आहेत. जर तुम्ही एकतीस जुलैच्या आत फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला पहिल्या हप्त्यात पैसे भेटणार आहेत आणि जर तुम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्याचे आणखीन पैसे आले नाहीत. जर तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलेला आहे आणि तुमचे पैसे आले नाहीत, याचे दोन कारण आहेत. पहिलं, तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक नाही आणि दुसरं, कोणत्या बँकेशी तुमचं आधार कार्ड लिंक आहे हे तुम्हाला माहीत नाही. तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे हे माहीत करून घेण्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमवर जायचं आहे. क्रोमवर आल्यानंतर सर्च करायचं आहे माय आधार. सहा नंबरला ऑप्शन येईल बँक सीडिंग स्टेटस, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर आधार नंबर टाकून हा जो कॅप्चा दिसतो तेच तुम्हाला टाकायचं आहे आणि सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉगिन करायचं आहे. जसंच तुम्ही लॉगिन करता तसंच तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे त्या बँकेचं नाव येऊन जाईल. लक्षात ठेवा, हा सर्वात मोठा पॉईंट होता, कारण आपला आधार कार्ड कोणत्याही एकाच बँकेशी लिंक असतं आणि ज्या बँकेशी तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्याच बँकेत तुमचे माझी लाडकी बहीण याचे पैसे येणार आहेत. तुम्ही कोणतंही जरी अकाउंट दिलं तरी त्याचा काही संबंध नाही, कारण ज्या अकाउंटशी आपला आधार लिंक आहे त्याच बँकेत आपले पैसे येऊन जाणार आहेत. मला उम्मीद आहे की हा व्हिडिओ तुम्हाला कळालाच असेल. ज्यांना कळाला नाही त्यांनी हा व्हिडिओ पुन्हा पहा. आणि जर तुमचे माझी लाडकी बहीण योजनाविषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.